वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदो कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णत्वदीय पदपंकज पंजरान्ते अद्यैव मे विशतु मानस राजहंसे. प्राण प्रयाण समय कफवात पित्तै कंठावरोधन विदौ स्मरणं कुतस्ते. श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास. जन्म जन्म मोह दीजियो श्री वृंदावन को वास. श्री वृंदावन के वृक्ष को मर्म न जाने कोय, जहाँ डाल डाल और पात पात पे श्री राधे राधे होय. जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित्त चोर प्रभु, जय जय माखन चोर, जय जय माखन चोर. परम मंगलमय परात्पर अकारण करुणा वरुणालय भक्त वांछा कल्पतरु तळंजित तृणदीप पीतांबरधारी नंदनंदन यशोदानंदन ब्रजचंदन भगवान बालकृष्ण कन्हैयालाल जी की प्रतिवांगमय मूर्ति श्रीमद् भागवत महापुराण. उपस्थित सभी भगवत भक्त चरणानुरागियों एवं मेरी सभी मातृशक्तियों, आप सबके हृदय में विराजमान मेरे भगवान के चरणों में साष्टांग दंडवत प्रणाम. व्यास मंच पर विराजमान सभी विद्वत विद्वान मेरे सहयोगियों तथा गुरु भाइयों के चरणों में साष्टांग दंडवत प्रणाम.
या पवित्र Maharashtra च्या भूमीमध्ये वारकरी संप्रदायाचं आधारस्थान, अनेक भजनानंदांचा प्राण पूज्य सद्गुरू स्वामीजी महाराजांच्या या फिरता नारळी सप्ताहामध्ये श्री क्षेत्र अंधापुरी येथे संपन्न होत असणाऱ्या श्रीमद भागवत कथेचा आज पंचम दिवस आहे आणि पंचम दिवसाच्या कथेला आपण शुभारंभ करत आहोत. सद्गुरू श्री बेंगडे बाबांच्या कृपा आशीर्वादाने, सर्व ग्रामस्थांच्या अथांग परिश्रमाने अतिशय देखण्या स्वरूपाचा नारळी सप्ताह संपन्न होत आहे आणि या सप्ताहामध्ये दुपारच्या सत्रामध्ये श्रीमद भागवत कथेचं ज्ञान रसायन आपण प्राशन करत आहात. गेली तीन चार दिवस झाले मी तुम्हाला एक वाक्य सांगत आलो, पुन्हा त्याच वाक्याकडे मी दृष्टी टाकेल. जीवनामध्ये जेव्हा अनंत जन्माचा भाग्याचा उदय होतो, जन्मामध्ये जेव्हा अनंत पुण्याचा उदय होतो, तेव्हा कुठेतरी आपल्या जीवनामध्ये कथा kirtan प्रवचन ऐकण्याचं सौभाग्य प्राप्त होतं. तर निश्चित तुम्ही आम्ही पुण्यवान आहोत, तुम्ही आम्ही भाग्यशाली आहोत की सद्गुरू स्वामी महाराजांच्या या नारळी सप्ताहामध्ये, सद्गुरू सुदाम बाबांच्या या प्रेरणास्त्रोत सप्ताहामध्ये आपण श्रीमद भगवत कथा, श्रीमद भागवत कथा, भागवत रसा रसायन, रसा अमृत, जीवन कथा, संजीवनी कथा, त्याला अनेक प्रकारचे विशेषण दिलेले आहेत. या अमर कथेचं रसपान आपण करत आहात. म्हणून तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत, पुण्यवान आहोत की भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संगम च लभते यदा पुरुषो वै, या संस्कृत श्लोकाप्रमाणे अनंत जन्माच्या भाग्याचा उदय झाला आणि आपण कथा कीर्तनामध्ये मग्न झालो. आज कथेला आपण सर्व प्रारंभ करत आहोत. खरं तर कालच्या कथेमध्ये आपण परम परमात्मा भगवान श्रीकृष्णाचा जन्म उत्सव पाहिला. जो परमात्मा अजन्मा आहे, जो गुणातीत आहे, जो भावातीत आहे, जो जगदातीत आहे, वो जगदीश्वर जगाच्या पलीकडे आहे, जो जगन्नाथ अदृष्ट आहे. परमात्मा नेत्र इंद्रियाला गोचर होण्याचं नाव विषय म्हणजे परमात्मा नाहीये. स्पर्श इंद्रियाला गोचर होण्याचं नाव परमात्मा नाहीये. म्हणजे घ्राण विषयाला आकलन करण्याचा विषय परमात्मा नाहीये. मग जो अजन्मा आहे, इंद्रियातीत आहे, भावातीत आहे, जगतातीत आहे, जगदीश्वर जगाच्या पलीकडे आहे, तो परमात्मा काल आपण जन्माला घातला. परमात्मा काल का जन्माला आला त्याच्या विशेष कारण आपण काल पाहून गेलोय. ज्या ज्या वेळेला या पृथ्वीवर धर्माची हानी होते, अधर्म वाढायला लागतो, तेव्हा तेव्हा भगवान परमात्मा या धर्तीवर अवतार धारण करतो.
आणि आजच्या परमात्माच्या अवताराचं मुख्य कारण श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलं, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. याच श्लोकाचा अर्थ आचार्य तुळशीदास गोस्वामी रामायणाच्या चौपाईमध्ये सांगतायत की भगवान केव्हा केव्हा या धर्तीवर अवतार धारण करतायत. ज्या ज्या वेळेला धर्माची हानी होते, अधर्म वाढायला लागतो, त्या त्या वेळेला परम